नमस्कार मित्रांनो, ration card धारकांसाठी मोठी अपडेट आलेली आहे. तर आता आजपासून तुम्हाला जे काही रेशन धान्य दुकानामध्ये तांदूळ मिळणं बंद होणार आहे अशा पद्धतीची अपडेट आलेली आहे. तर आता याऐवजी तुम्हाला एकूण 9 प्रकारच्या वस्तू मिळणार आहेत. या 9 प्रकारच्या वस्तूमध्ये कोणकोणत्या वस्तूंचा समावेश असणार आहेत याबद्दलची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर. मित्रांनो, या अगोदर तुम्हाला गहू, साखर किंवा तांदूळ असेल अशा पद्धतीचं जे काही वाटप आहे ते होत होतं रेशन धान्य दुकानामध्ये एवढ्या वस्तूंचं, परंतु आता हे निर्णय बदलण्यात आलेला आहे आणि आता याच्या संदर्भात अपडेट आलेली आहे. तर आता यापुढे तुम्हाला जे काही 9 वस्तू मिळणार आहे त्या गहू, हरभरा, साखर, मीठ, त्यानंतर डाळ असेल, यामध्ये तुरीची डाळ असू शकते किंवा हरभऱ्याची डाळ असू शकते, अशा प्रकारच्या 2 डाळी यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर मोहरीचं तेल असेल, सोयाबीन असेल आणि मसाले असेल. तर अशा पद्धतीचे एकूण 9 प्रकारच्या वस्तू तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये मिळणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट होती रेशन धान्य संदर्भात किंवा ration card धारकांसाठी. तर या संदर्भात आता लवकरच जे काही शासन निर्णय आहे ते येतील. तर शासन निर्णय आल्यानंतर सुद्धा आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन माहिती व नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.